स.
S.
S. ट.
T.
टो.
O.
न.
N.
N. इथं ओ चा आवाज ओ आहे म्हणून शेवटी काय येणार आहे?
E.
E. याला काय म्हणायचं?
Long O silent E.
Long O silent E. STONE, stone म्हणजे दगड.
दगड.
फ.
F.
F. फ्र.
R.
फ.
O.
ग.
G.
G. Frog. FROG, frog म्हणजे बेडूक.
बेडूक.
ड.
D.
डो.
O.
अनुस्वार.
N.
कीच spelling?
KEY.
KEY, DONKEY, donkey म्हणजे गाढव. पीच स्पेलिंग सांग.
PE.
PEA. दोन स्वर एकत्र आलेले आहेत. दोन स्वर एकत्र आले तर या स्वराचा आवाज करायचा नाही. ईचा आवाज ई. पी. क.
C.
C. क.
O.
क.
CK.
क असा जर हे केला तर CK. क. पिकॉक म्हणजे मोर.
मोर.
ह.
H.
H. इथं आऊ होणार आहे, आऊचा आवाज.
OU.
OU.
S.
S.
E.
HOUSE, house म्हणजे घर.
घर. शला SH.
शला SH. इथं काना नाही, मग रचा आवाज येणार आहे. रच्या आवाजा अगोदर काय लिहायचं?
I.
I. रचा आवाज.
R.
R. ट साठी T.
T.
SHIRT, shirt. ल.
L.
ल.
O.
क.
CK.
CK. Very good. LOCK, lock. स.
S.
S. क.
K.
इथं काना नाही, रचा आवाज येणार आहे. रच्या आवाजा अगोदर काय लिहायचं?
I.
I. रचा आवाज.
I.
I. ट.
T.
SKIRT, skirt. ब.
B.
ब्र ब्र.
I.
I. दुसरा उकार.